निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कपिल पाटील यांची पत्रकार परिषद. या पत्रकार परिषदेत अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील खासदार कपिल पाटील यांची बदलापूर येथील जनसंपर्क कार्यालय येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी त्यांनी पत्रकार यांच्यासोबत विविध विषयांवर चर्चा केली. या बदलापूर शहरातील रेल्वे, रस्त्यांची विकास कामे आणि पाणी अशा अनेक मूलभूत विषयांवर चर्चा करण्यात आली. या दहा मेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभा या मतदारसंघात संयुक्त सभा होणार असल्याची माहिती देण्यात आली. तर यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. चला तर पाहूया यावेळी कपिल पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना काय म्हणाले.
सगळ्यात फास्टेस्ट वाढणारी दोन शहरं आहेत, अंबरनाथ आणि बदलापूर. मुंबईमध्ये एखादा दहा बाय दहाचं घर विकलं की माणूस इकडेच येत राहत राहायला येतो. त्यामुळे बदलापूरची लोकसंख्या झपाट्याने वाढते, त्याच्यामुळे बदलापूरवरून प्रवास करणारी माणसांची, प्रवाशांची संख्याही झपाट्याने वाढते आणि झपाट्याने वाढणाऱ्या ह्या संख्येला पुरं पडणारं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे नाही. ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल. इन्फ्रास्ट्रक्चर काय, तर ट्रेनची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला तिसरी चौथी लाईन पूर्ण टाकता आली पाहिजे. ती काही तांत्रिक अडचणीमुळे ती झाली नाही. दहा वर्ष झाली काम सुरू आहे, तर दहा वर्ष काम सुरू ते तेव्हाच झालं असतं तर आपण आता ट्रेन वाढवू शकलो असतो. आणि समस्यांचं तुम्ही सांगाल तर मागच्या पंचावन्न वर्षात जेवढ्या समस्या काँग्रेसच्या कालखंडात सुटल्या नाही ना, त्याच्या दहा पट समस्या या दहा वर्षात सुटल्या. पण दहा तारखेला मोदीजी कल्याणमध्ये येणार आहेत, कल्याण पश्चिममध्ये म्हणजे भिवंडी लोकसभा क्षेत्रात. आणि कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभा अशी संयुक्त ती बैठक आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Badlapur.